आता आपल्याला काहीतरी करायचंय. जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या गाथा बुडवायला सांगितल्या ना, त्यावेळी आपण नव्हतो हो त्यांचे अश्रू पुसायला आणि त्यांच्याबरोबर अनुष्ठानाला. पण आपलं दुर्दैव होतं, पण आपलं सुदैव आहे. या मातीतनं सुवर्ण मंदिर उभं राहते ना, त्या सुवर्ण मंदिराला हात लावण्यासाठी आपण जिवंत आहोत, हे आपलं सुदैव आहे. म्हणून द्या या मंदिराला जे द्यायचंय ते. या मंदिराला प्रत्येक वीट वाजेल ना तुमच्या नावाची, या जगाचा प्रवास तुमचा संपलेला असेल, पण जगाचा प्रवास संपल्यानंतर तुमच्या पुढच्या पिढ्या म्हणतील, माझ्या आजीनं, माझ्या आजोबानं, माझ्या आईनं, माझ्या बापानं या मंदिराला वीट लावली, चला जगद्गुरूंचा अनुग्रह दिनाचा सोहळा पाहू, त्यांच्या जीवनात बदल झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज माझा संकल्प मी केला होता, 2 तासाच्या कीर्तनात 5 कोटी रुपये या मंदिरासाठी गोळा करायचे. 5 कोटी. वारकरी संप्रदायाच्या इतिहासात ही पहिला घटना असेल. ही जगद्गुरू तुकाराम महाराजांची कृपा आहे. मज पामर आहे काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. म्हणून हे सगळे उपकार आहेत.
या ठिकाणी आदरणीय हरिभक्त परायण डॉक्टर पंकज महाराज गावडे यांची कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने मंदिराच्या येणाऱ्या काळातील सर्व इत्थंभूत माहिती आज अध्यक्ष आपल्या समोर सांगतील. उपस्थित झाल्याबद्दल धन्यवाद.
रामकृष्ण हरी, सर्वांचं स्वागत आहे. महत्त्वाचं आज ज्या कामासाठी आपण ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे, या आध्यात्मिक कार्यामध्ये सर खूप अनेक आपण चमत्कार अनुभवतो, अनेक चमत्कार. हरिभक्तपरायण डॉक्टर पंकज महाराज गावडेंचा माझा तसा परिचय 20 वर्षाचा आहे. आमची मैत्री होती. ते कॉर्पोरेट जगतामध्ये काम करत आहेत, परंतु फार आचारशील, विनम्र आणि कॉर्पोरेटर जगतात काम करत असताना देखील 7 पिढ्यांचे ते वारकरी आहेत. लहानपणापासून त्यांना वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद आहे. त्यांच्या घरातच वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. पंढरीची ज्ञानोबा तुकोबारायाची वारी आहे. असे गावडे महाराजांचा आमचा खाली एक ठिकाणी प्रवचन करत असताना त्यांना म्हणलं, आलात महाराज तर भंडारा डोंगरावर जाऊन तुम्ही दर्शन घ्या. त्या ठिकाणी दर्शनाला आले. आदरणीय रामभाऊ मोरे आणि अण्णासाहेब भेगडेंना मी सांगितलं त्यांना घेऊन जा. त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांना पाहिल्यानंतर त्यांच्यात काय चमत्कार झाला, ऊर्जा आली आणि ते म्हणले, भाऊ आजपासून मी प्रवचन करणार, त्या प्रवचनाचं आलेलं मानधन मी डोंगरावर देणार आणि मी कुठेही एकही रुपया घेणार नाही. प्रवचन चालू झाल्यानंतर त्या प्रवचनातून त्यांनी प्रबोधन तर करता करता आपल्या श्री क्षेत्र भंडारा डोंगराची महती आणि श्री क्षेत्र भंडारा डोंगरावर चाललेलं मंदिराचं कार्य, त्यांच्या सरस्वती प्रसन्न आहेत, त्यांच्या कंठात सरस्वती लागते, त्यांच्या वाणीत एक माधुर्य आणि एक वेगळी ताकद आहे. हे ती ईश्वरी देणगी आहे त्यांना. त्या ईश्वरी देणगीच्या माध्यमातून त्यांनी ज्यावेळेस प्रवचन ते करतात तर पुढल्या समाजाला ते फार मोहिनी टाकल्यासारखं करतात. त्यांच्या वडिलांची शेवटची इच्छा होती, बाबा तुझं मला फेटा बांधायचं पाहिजे किंवा मला कीर्तन केलेलं पाहिजे. माघ शुद्ध दशमीचाच दिवस आपणाला देतो, आपली आयुष्याची सुरुवात कीर्तनाची सुरुवात करायची, कारण ते आपल्यासाठी एवढे अहोरात्र झटतायत. त्यांना माघ शुद्ध दशमीचा दिवस भेटल्यानंतर त्यांचा आनंद गगनात मावेना. त्यांना कीर्तनरूपी सेवा दिल्यानंतर अजून एक चमत्कार घडला. ते कॉर्पोरेट जगतात उच्च पदस्थ ते नोकरी करत होते आणि त्यांनी ते नोकरीचा राजीनामा देऊन टाकला, कारण कॉर्पोरेट जगतामध्ये कोणत्या एका धर्माचं काम तुम्हाला त्या पदावर राहून करता येत नाही. त्यांनी त्याचा राजीनामा दिला. त्या दिवशी मलाही देखील धक्का बसला, अंतर्मुख झाले ते आणि त्यांनी राजीनामा दिला आणि त्या दिवशी म्हणले, आता मला ह्या कीर्तनात भरीव अशी रक्कम आपल्याला गोळा करायची आणि एक हा संदेश अखिल वारकरी संप्रदायाला द्यायचा की ह्या कीर्तनाच्या माध्यमातून आलेले पैसे, लोकांना अपील करून आलेले पैसे आपल्याला डोंगराला जमा करायचे. मग आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये मावळ, खेड, हवेली, मुळशी, जुन्नर, आंबेगाव, शिरूर अनेक तालुक्यामध्ये ते प्रवचनाला जात असताना प्रामुख्याने आपण एवढे धरू 7 तालुके. त्या प्रवचन करत असताना ते अपील करायचे की बाबा असं असं भंडारा डोंगरावर काम चालू आहे. तर मग त्यांनी अपील करताना त्यांना आकडे यायला लागले, 1 लाख, 2 लाख, 5 लाख असे आकडे लोक म्हणले. ते म्हणले आत्ता नका देऊ, तुम्ही त्या कीर्तनाच्या दिवशी द्या. मग त्या मधल्या काळामध्ये स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या 10व्याच्या दिवशी त्यांच्या परिवाराच्या नातेवाईकांनी आणि मित्रमंडळींनी जवळपास 1 कोटी 60 लाख रुपयाची देणगी जमवली. हे आव्हान गावडे महाराजांनी केलं होतं. त्यामुळे आपल्याला त्यांचा जो काही 5 कोटी रुपयाचा संकल्प होता, त्यांनी एक 5 कोटी रुपयाचा संकल्प केला होता. जिल्ह्यातून 500 देणगीदार आले होते, कोण 25,000, 50,000, 1 लाख, 2 लाख, 5 लाख. भारताच्या इतिहासात, आपल्या सर वारकरी संप्रदायाच्या या आत्तापर्यंतच्या इतिहासात एखाद्या कीर्तनकाराला आपण कीर्तन जर दिलं, परंतु इतिहासामध्ये हरिभक्तपरायण डॉक्टर पंकज महाराज गावडे एक तरुण कॉर्पोरेटर जगतात काम करणारी व्यक्ती बदलतायत, नोकरीचा राजीनामा देत आहेत, अंतर्मुख होत आहेत आणि आपल्या पहिल्या कीर्तनाच्या दिवशी जर 5 कोटी रुपयाचा निधी जर मंदिरासाठी जमा करून देत असेल तर हा फार मोठा ऐतिहासिक क्षण आहे. ऐतिहासिक क्षण आहे, याची नोंदच कुठंतरी झाली पाहिजे, सुवर्णाक्षराने याची नोंद केली पाहिजे. आणि आमचं विश्वस्त मंडळ त्यांचं ऋणात राहील, ते आपले विश्वस्त नाहीत. त्यांनी हे जे काय केलं ना, हा मला मग अशी चमत्कार म्हणायचा होता. तर त्यांनी अजून एक संकल्प केला आहे. काल त्यांचं काल कीर्तनाचा प्रारंभ होता आणि त्यांनी सांगितलं ज्याप्रमाणे तुकोबाराचे अभंग आहेत की ज्या गावी तुम्ही कीर्तन कराल त्या ठिकाणी तुम्ही त्या काळातल्याप्रमाणे बैलांना चारा घेऊ नका, पाणी पिऊ नका, त्या ठिकाणी जेवण करू नका.
पैसे देणाऱ्याला घेणाऱ्यालाही पाप लागतं असं तुकोबारायाचा अभंग आहे. त्या उक्तीप्रमाणे काल त्यांनी संकल्प केला, यापुढे मी जे काही कीर्तन करीन मरेपर्यंत त्या कीर्तनामध्ये मी एकही रुपया माझ्या स्वतःच्या व्यक्तिगत याच्यासाठी घेणार नाही. जे काय मानधन मिळेल ते फक्त भंडारा डोंगरासाठीच राहील. भंडारा डोंगरच ते कीर्तन घेईल. मी कुठेही एक रुपया घेणार नाही. ज्या गाव जाईन तिथं मी पाणी पण पिणार नाही, पाणी माझ्या गाडीत असेल. इतका त्यांनी कडक संकल्प केला आहे. त्यामुळं त्यांचं करेल तेवढं कौतुक कमी आहे. त्यांच्या आईवडिलांची पुण्याई, त्यांच्या घराण्याची पुण्याई, म्हणून त्यांनी हा संकल्प करून आपला, मी चमत्कार शब्द एवढ्यासाठी वापरला की ते आपल्याला जोडले गेले आणि त्यांनी केलं. कारण असंख्य महाराज आज महाराष्ट्रात कार्यरत आहे. आपण खूप जणांकडे आशेच्या किरणांनी पाहत होतो, परंतु गावडे महाराजांच्या भाग्यात होतं की हा प्रचार प्रसार करायचा. त्यांची पुण्याई काय असेल, त्यामुळं त्यांना हा योग मिळाला आहे. त्यांचा 5 कोटीचा संकल्प काल पूर्ण झाला आहे. म्हणून खऱ्या अर्थाने आपण ही पत्रकार परिषद घेतली.